kolkata मध्ये घडलेल्या डॉक्टर महिलेच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर देशभरात एकच संतापाची लाट उसळली होती. देशभरातील डॉक्टरांनी या घटनेचा निषेध व्यक्त करत निदर्शनही केली होती. तसंच आरोपीला ह्या प्रकरणात कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही केली जात होती. याच प्रकरणाची आता गंभीर दखल घेत पश्चिम बंगाल सरकारने राज्य विधानसभेत अपराजिता महिला व बाल विधेयक 2024 मंजूर केलं आहे. हे अपराजिता विधेयक नेमकं काय आहे, यामध्ये कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत, तसंच अशा प्रकारे राज्य सरकार कायद्याचा मसुदा तयार करू शकतं का, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. RG Kar वैद्यकीय महाविद्यालयात घडलेल्या घटनेनंतर मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये कठोर कायदे केले जातील असं म्हटलं होतं आणि त्याचप्रमाणे विधानसभेत अपराजिता हे विधेयक सादर करण्यात आलं आणि त्याला मंजुरीही देण्यात आली. या नव्याने संमत केलेल्या विधेयकामध्ये भारतीय न्याय संहिता कायदा 2023, भारतीय नागरी सुरक्षा संहिता कायदा 2023 व लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचं संरक्षण कायदा 2012 यामध्येही सुधारणा करण्याचा प्रस्ताव आहे आणि त्यानुसारच या विधेयकात काही महत्त्वपूर्ण तरतुदी देखील करण्यात आल्या आहेत. त्या कोणत्या आहेत त्या पाहूया. बलात्कारासारख्या घटनांमध्ये जर दोषी आढळल्यास तसंच या घटनेत जर पीडितेचा मृत्यू झाल्यास त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात येईल असं नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या घटनेत जर दोषी ठरल्यास तर त्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा होईल असंही नमूद करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे पीडितेचा वैद्यकीय खर्च हा खटला चालवला जाणाऱ्या विशेष न्यायालयाद्वारे निर्धारित केला जाईल. दोषी किंवा त्याच्या कुटुंबाकडून हा खर्च उचलला जाईल. जर दोषी किंवा त्याचे कुटुंब हा खर्च उचलू शकत नसतील किंवा ते असमर्थ ठरत असतील तर न्यायालयाकडून कायदेशीर मार्गाने ही रक्कम वसूल केली जाईल. लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणांमध्ये तपास अधिक वेगाने होणार असल्याची तरतूद आहे. या प्रकरणांची चौकशी सुरुवातीच्या वैद्यकीय अहवालानंतर 21 दिवसांच्या आत पूर्ण करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे विधेयकानुसार गुन्ह्याची पुनरावृत्ती करणाऱ्यांना आजीवन कारावासाची शिक्षा दिली जाईल असं नमूद करण्यात आलं आहे. त्याचबरोबर या प्रस्तावित कायद्यात परवानगीशिवाय न्यायालयीन कार्यवाहीशी संबंधित कोणत्याही बाबी छापणे किंवा प्रकाशित केल्यास 3 ते 5 वर्षांचा तुरुंगवास आणि दंड आकारला जाईल. पश्चिम बंगालच्या विधानसभेत अपराजिता हे विधेयक आणल्यानंतर राज्य सरकार अशा प्रकारे केंद्रीय कायद्यांमध्ये बदल करू शकतं का, हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. राज्यघटनेच्या अनुच्छेद 254(2) अंतर्गत राज्ये असा बदल करू शकतात असं घटनातज्ज्ञांनी नमूद केलं आहे. मात्र ह्या कायद्याला राष्ट्रपतींची संमती आवश्यक आहे हेही लक्षात घ्यावं लागेल. केंद्रीय कायद्यांमध्ये अशा प्रकारे बदल करू पाहणारं पश्चिम बंगाल हे पहिलंच राज्य नाही.
तर याआधी 2019मध्ये पशुवैद्यकाच्या क्रूर बलात्कार आणि हत्येनंतर आंध्र प्रदेश सरकारने दिशा विधेयक मंजूर केलं होतं. त्यामध्ये बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या दोषीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची तरतूद होती. त्यानंतर पुढे 2020मध्ये महाराष्ट्राने शक्ती गुन्हेगारी कायदा विधेयक मंजूर केलं, ज्यामध्ये बलात्कारासाठी फाशीच्या शिक्षेची तरतूद होती. मात्र या दोन्ही विधेयकांना राष्ट्रपतींकडून अद्यापही मंजुरी आलेली नाही. त्यामुळे आता या अपराजिता विधेयकाचं नेमकं काय होणार, या प्रलंबित कायद्यांबद्दल सरकार काही निर्णय घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी loksatta च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.